तर mumbai आणि उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. अनेक भागात रात्रीपासूनच पावसाची बॅटिंग सुरू आहे. सांताक्रूझमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळालं. ही थेट आपण सहा दृश्य बघतोय, ज्यात भांडूप स्टेशनमध्ये अगदी हळूवार वाहतूक ही पूर्ववत होताना पाहायला मिळाली. कुर्ला स्टेशनमध्ये रेल्वे ट्रॅक कुठे आहेत, रेल्वे रूळ नेमके कुठे आहेत हे दिसत नव्हतं. अंधेरी सबवेमध्ये नेहमीप्रमाणे जोरदार पावसानंतर पाणी साचलेलं होतं, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे सबवेची बंद करण्यात आली. तर विद्याविहारमध्ये सुद्धा घराघरात पाणी शिरलेलं पाहायला मिळालं. दादर सायन इथल्या सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. इथून नागरिक आपलं सामान सुमान घेऊन जाताना पाहायला मिळाले. तर किंग सर्कल या परिसरामध्ये वाहतूक कोंडी प्रचंड प्रमाणात झाली, कारण दादर सायन या परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं होतं आणि याच पाण्यातनं मार्ग काढणं हे वाहनांसाठी प्रचंड अवघड होतं. त्यामुळे सध्या मुंबईमध्ये जोरदार पाऊस आणि त्यामुळे झालेली ही दैना आपण पाहतोय. सकाळची वेळ अगदी पहाटेपासनं आणि काल रात्रीपासनं जोरदार पाऊस, मात्र पहाटे पावसानं खूपच जोर धरला, त्यामुळे आपण बघतोय ठिकठिकाणी पाणी साचून राहिलं होतं. ही रेल्वेची अवस्था आपण बघतोय.